नमस्कार मित्रांनो, हा आपला 86032चा कृष्णाचा प्लॉट आहे. 6000 रुपये गुंठ्याने ऊस फुटलेला आहे. तर कुणाला पाहिजे असल्यास संपर्क करा. माझा मोबाईल नंबर आहे 9860181922. ऊस कमीत कमी 22 ते 25 कांड्यावर आहे आणि ऊस असा आहे, हिरवागार ऊस आहे. एक एकरामध्ये एक गुंठ्यात एक एकर लागण होतीच आरामशीर. हे यांनी घेतला आहे. आपण ह्यांनाच विचारू कसं काय ऊसाची क्वालिटी, ऊस कसं काय निघतोय, माल कसं काय निघतोय. नमस्कार, कुठून आलात आपण?
मी आलो पण गावावर.
तर कसं काय ऊस कसं काय निघतोय माल?
माल चांगला निघत आहे, मालचं काय नाही, वाकडा तिकडं.
एक एकरात एक गुंठ्यात एक एकर होईल का? हं? आरामशीर. आणि रेट कसा ठरलाय काय?
रेट ठरलाय सहा.
कसा?
6000 रुपये गुंठा.
6000 रुपये गुंठा. ओके, धन्यवाद. जर कुणाला पाहिजे असल्यास 9860181922 या नंबरवर संपर्क करून बेणं पाहण्यासाठी येऊ शकता.